नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतं. विहेतील 25 एकर क्षेत्रातील ऊस शेतीला भीषण आग, तर आगीमध्ये ऊस शेतीचे 40 लाखांचे नुकसान. विहे तालुका पाटण येथील चव्हाण मळा शिवारातील 25 एकर ऊसाच्या क्षेत्राला आग लागून 40 लाखाचे नुकसान झाल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये ऊस पिकाचे मोठे नुकसान झाल्याचे समोर येत आहे. ऊसतोड हंगाम सुरू झाल्याने शेतकरी राजा सध्या शेताशिवारात दिसत असताना अचानक लागलेल्या या आगीत संपूर्ण ऊस क्षेत्र जळून खाक झाल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याची मागणी होत आहे. विहे तालुका पाटण येथील जुने विहे येथील जुना हाजूर रस्त्यावर तांबी नावाच्या शिवारात चव्हाण मळ्याजवळ गुरुवार दिनांक 28 रोजी सकाळी 11च्या सुमारास अचानक 25 एकर ऊस क्षेत्राला आग लागून मोठे नुकसान झाले. यामध्ये संपूर्ण ऊस जळून खाक झाला आहे. यात विजयसिंह पाटील, शेखर पाटील, राहुल पाटील, राजेंद्र साळुंके, राहुल संकपाळ, विक्रम पाटील, मिथुन पाटील आदी शेतकऱ्यांचे ऊस पीक जळून मोठे नुकसान झाले आहे. आगीचा भडका मोठ्या प्रमाणावरती असल्याने अग्निशामन दलाला बोलावण्यात आले. मात्र रस्त्यापासून ऊस क्षेत्र लांब असल्यामुळे अग्निशामन दल त्या ठिकाणी योग्य वेळी पोहोचू शकले नाही. त्यानंतर दोन्ही रानांच्या मध्ये उभ्या पिकात रोटर मारून आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र घटनास्थळी जळालेल्या ऊसाचे पंचनामे तलाठ्यांकडून सुरू करण्यात आले असून जळालेल्या क्षेत्राचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी प्रयत्न यशस्वी करण्याची सर्वत्र मागणी होत आहे. आणि या संपूर्ण रिपोर्टसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडे सह सतर्क इंडिया न्यूज संतोष जगदाळे, विहे.